करायला हवा. कोण काय सांगेल, कोण काय सांगतंय, अजिबात काडी मात्राचा विश्वास करू नका, काही विश्वास करू नका. प्रत्येकाच्या घरातला फक्त एक एक मुलगा द्या शिकल्याला, ज्याला वाचता येतंय, ज्याला लिहिता येतंय. प्रत्येक घरामधला एक एक, प्रत्येक आयांनी म्हणायचं, ए जा रे, काय चाललंय बघून ये. नुसतं म्हणू नका ए तुम्ही लढा, आमचं आम्ही बघतो, तसं नाही पाहिजे. आता प्रत्येक घरामधला एक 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 मुलगा मी घेऊन जाणार आहे उद्याच्याला. कोण घेऊन जाणार आहे? तुमच्या एक एक घरातला मुलगा, जो ज्याला अक्कल आहे, जो शिकलेला आहे, ज्याच्या गुडघ्यात मेंदू नाहीये, तो व्यक्ती मी घेऊन जाणार उद्या. उद्या एस आर ए ऑफिसला जाऊन आपला आक्रोश मोर्चाचं हे जे निवेदन आहे, हे चार ओळीचं निवेदन नुसतं निवेदन नाहीये, ही तुमची जन्मकुंडली आहे, भविष्य आहे तुमचं. हे हे देऊन येणार तिथं आणि त्यांना म्हणणार की बाबा ह्या सात दिवसामध्ये, येणाऱ्या सात दिवसामध्ये ह्याला जर स्टे नाही लागला तर तुमच्या ऑफिसवर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार. दुसरी गोष्ट अशी की महानगरपालिकेला देखील हे पत्र देणार, आयुक्तांना सुद्धा सांगून येणार की ही जी ऑर्डर आहे ही रद्द करा, बरोबर.
बोला तुम्ही पण.
झोनोपी विभागाला बी आपण पत्र देऊ, झोपडपट्टी पुनर्वसन विकास ज्यांनी आज सर्वे केलाय त्याला सुद्धा पत्र देऊ का?
बोल. नगरसेवक टार्गेट करा. नगरसेवक हा करतो. टार्गेट करा.
तर हे जे आहे ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे.
कसं आहे माहिती आहे का, आपण जे बोलतो ना त्या.
हे जे पत्र हे